ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
राष्ट्रवादीतील मुन्नी कोण? आमदार सुरेश धस पहा काय म्हणाले. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. बीड जिल्ह्यातील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात धक्कादायक खुलासे करणारे भाजपचे आमदार सुरेश धस यांच्यावर राष्ट्रवादीतील काही नेत्यांनी आरोप केल्यानंतर राष्ट्रवादीमधील मुन्नी त्यांच्यावर आरोप करायला लावत आहे असा थेट पलटवार आमदार सुरेश धस यांनी केला होता. मात्र ती मुन्नी कोण या संदर्भात त्यांनी उत्तर दिलं नव्हतं. या संदर्भात त्यांना विचारलं असता आमदार सुरेश धस काय म्हणाले पहा.
मुन्नी बदनाम हो गई डार्लिंग तेरे लिए.
मुन्नी काय काय लफडे करते? जितेंद्र, एक मिनिट.
ते डार्लिंग जे आहे त्याच्यासाठी मी पूर्णपणे मुन्नी बदनाम झालेली आहे.
मुन्नी काय काय करते? मुन्नीचे काय, मुन्नी मुन्नी मुन्नी
बरं,
मोठी मुन्नी कोण? मोठी मुन्नी कोण?
मुन्नी विषय.
मुन्नी जे आहे, मी फक्त मुन्नीच्या बाबतीत एकच सांगतो की मुन्नी ही महिला भगिनी वगैरे नाही, ही राष्ट्रवादीतली मुन्नी ही पुरुष आहे.
हम्म.
आणि मी जे बोललोय त्या मुन्नीला शंभर टक्के कळालेलं आहे, फक्त ती बाहेर आलेली नाही. मुन्नीनी बाहेर येऊ द्या, मग
मुन्नी काय काय करते?
म्हणजे मुन्नी बदनाम होणे याची दक्षता तुम्ही घेताय का?
मुन्नी बदनाम झालेली अगोदरच. मुन्नी बदनाम हो गई डार्लिंग तेरे लिए.
मुन्नी काय काय लफडे करते? जितेंद्र, एक मिनिट.
ते डार्लिंग जे आहे त्याच्यासाठी मी पूर्णपणे मुन्नी बदनाम झालेली आहे.
मुन्नी काय काय करते?
हे डार्लिंग म्हणजे काका आहे का मोठे?
मुन्नीचे काय लफडे आहेत, काय सांगाल?
मुन्नीचे सगळे लफडे, सगळे सुपडे सगळं माझ्याकडे आहे.
भाजपचे आमदार सुरेश धस हे बीड जिल्ह्यातील संतोष देशमुख हत्या प्रकरणासंदर्भासह विविध प्रकरणासंदर्भात धक्कादायक खुलासे करत आहेत. यावर त्यांनी काही नेत्यांवर थेट टीका करण्यास सुरुवात केली असताना राष्ट्रवादीच्या काही नेत्यांनी त्यांच्यावर टीका केली. मात्र यावर त्यांनी पलटवार करताना राष्ट्रवादीतील बडी मुन्नी त्यांना आरोप करायला लावत आहे असे सांगितले. मात्र ही मुन्नी कोण याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागलेले असतानाच ही मुन्नी म्हणजे महिला नसून ती पुरुष असले त्यांनी सांगितले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.